शुभा होऊन गेला

ज्यांचे स सह ते रक्त अशा शुभांचे आम्ही भक्त संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं कि जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे हारलो तरी इतिहास घडला पाहिजे महाराष्ट्र हो नजर त्याची गरुडा पडी पडली सिद्धीच्या जंजीरावरी त्याने नऊ वया केली सॉरी तरी पडला अपेश असंका दुःख या परी माणूस थांबला नाही तो चुकला नाही तो E aí